धार्मिक तणावामुळे अमरावती शहरात शनिवारी झालेल्या हिंसक आंदोलनामुळे शहरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती परिस्थिती शांततापूर्वक मार्गाने नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस विभागात इतर जिल्ह्यातील पोलिसांची अतिरिक्त तुकड्या दाखल करण्यात आल्या आहेत यामध्ये नागपूर हिंगोली वर्धा जालना ठाणे अकोला यांचा समावेश आहे तसेच यामध्ये अमरावती नागपूर हिंगोली येथून एसआरपीएफच्या अतिरिक्त तुकड्या सुद्धा दाखल करण्यात आल्या आहेत रविवारी पोलीस विभागाने चित्रा चौक ते हनुमान नगर दरम्यान शांततेने आवाहन करत रूटमार्च काढला या रूटमार्च चे नेतृत्व अतिरिक्त पोलीस संचालक राजेंद्र सिंह सह पोलीस आयुक्त आरती सिंह यांनी केलं रूटमार्चमध्ये पोलीस तुकडी क्यू आर टी पथक एसआरपीएफ पथक दंगा नियंत्रक पथक आदी पथकांचा समावेश होता अमरावती शहरातील नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता शांतता पाळण्याचे आवाहन अतिरिक्त पोलीस महासंचालक राजेंद्र सिंह यांनी केले आहे एस आर पी एफ है लोकल पुलिस है भारतीय कुछ और स्पेशल यूनिट है और तेरह तारीख को जो भी कोई तो घटना हुई है उसमें जो भी दोषी हैं उन पर कार्रवाई होगी ऑफेंसिस जो हैं दे आर बी एंड दे विल टेक द लॉजिकल एंड। सर अभी तक कितने लोग अभी तो दोनों दिन के जो हमारे बारह और तेरह के जो ऑफेंसिस हैं उनमें लगभग साठ से अधिक